नमस्कार सर.
नमस्कार सर.
अ, मला सांगा तुमचं नाव आणि गाव कसं?
मी संतोष दुम्मा, प्रॉपर सोलापूरचा आहे सर मी.
ओके. मला सांगा, हर्बाचार्ज हा जो ब्रँड आहे त्याचे प्रॉडक्ट तुम्ही वापरले, ॲक्च्युली वापरण्या अगोदर तुम्हाला काय प्रॉब्लेम होता?
मला दोन वर्ष झालं सर झोपेचं प्रॉब्लेम होतं. झोप यायची नाही मला. मी ज्यावेळेस डॉक्टरकडे जायचो त्यावेळेस ते दहा दिवसाच्या गोळ्या द्यायचे मला. मग ते दहा दिवसाच्या गोळ्या जर घेतलं मी तर मला व्यवस्थित झोप यायची, डायजेशन व्हायचे. परत ते गोळ्या संपले की परत मला झोप यायची बंद व्हायची आणि शरीरामध्ये हीट वाढायची, झोप नाही व्हायला झाल्यामुळे. आणि माझं डायजेशन पण पूर्णपणे बिघडलेलं होतं. मग परत मी डॉक्टर गेले की नाही, असं प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस गेल्यानंतर ते सांगायचे की तुम्हाला मी जास्त दिवस झोपेचे गोळे देऊ शकत नाही, का तर ते किडनीवरती परिणाम करते. मग त्यांनी दुसरं पर्याय सांगायचे मला, योगा करा, एक्सरसाइज करा किंवा कुठलं तरी म्हणजे चांगलं झोपते वेळेस हे ऐकायचं, असं करायचं. मग थोडे दिवस तात्पुरते ते व्हायचं, परत परत तेच तेच प्रॉब्लेम व्हायचे. मग नंतर ना मी <clears throat> wellness kit चालू केला हर्बाचारचं, ते रेन्यू रस आणि शेल रेन्यू.
चल बरं.
त्याच्यामुळं मला पंधरा दिवसातच फरक पडला. माझं झोपेची पण समस्या बंद झाली आणि माझं डायजेशन पण पूर्णपणे सुधारलंय त्यामध्ये. आणि जे हीट वाढली होती ते हीट पण थोडं थोडं कमी झालं. आणि मग दिवसभरामध्ये जो डलपणा होता, आळस येत होता, तो आता साधारणतः पन्नास टक्के कमी झालेला आहे माझा. तो एनर्जी वाढलेली आहे शरीरामध्ये.
अजून काय काय तुम्हाला चांगले परिणाम तुमच्या शरीरात जाणवलं असं जाणवतंय?
हे जो डलपणा होता ना दिवसभर, असं हे एनर्जी नाही राहायची शरीरामध्ये, त्यामुळे आता एनर्जी बूस्ट झालेली आहे.
आता ओके.
हा.
बरं, साधारणतः किती दिवस प्रॉडक्ट वापरले?
मी एक महिनाभर वापरतो सर, आता पण सध्या वापरतोय.
बरं, आता तुम्हाला जो काय समस्या होती त्या संदर्भात तुम्ही बरेच डॉक्टर काय केले नाही का? आणि हे वापरल्यानंतर तुम्हाला जो काय आतून एनर्जेटिक फील होतो किंवा त्याचे काय रिझल्ट तुम्हाला जाणवतात, तर हे प्रॉडक्ट खरंच तुम्हाला काय म्हणतो एक चांगला आनंद देणार आहे म्हणजे आतून हे वाटतंय का?
हम्म. हम्म. नाही, शंभर टक्के शंभर टक्के चांगला आनंद देणार सर प्रोडक्ट.
बरं.
हा.
बरं, आता हे प्रॉडक्ट तुम्हाला किती दिवस घ्यावेसे वाटतील?
नाही, मी लाईफ टाईम घेणार आहे प्रोडक्ट.
बरं.
का तर आपण डॉक्टरकडे आजारी पडल्यानंतर जातो आपण.
हम्म.
काय आजारी पडू नये भविष्यामध्ये आपल्याला कुठल्याही आजारावर, हेल्दी राहण्यासाठी ते लाईफ टाईम घेतलं तर पण चांगलं आहे प्रोडक्ट.
बरं, बरं. बघा मित्रांनो, हर्बाचार्ज हा ब्रँड आहे आणि या ब्रँडचे जे प्रोडक्ट सरांनी वापरले, खरं तर हे औषध नाही, फूड सप्लिमेंट है ना. आणि खरंच त्यांनी विश्वासाने घेतलं, त्यांना खूप चांगले रिझल्ट मिळालेले आहेत. बघा, पैसा तर सगळीकडे डॉक्टरकडे जातो किंवा आपल्या लाईफस्टाईलमुळे आपण ज्या शरीरात चेंजेस होतात त्यामुळे सगळे गडबड होतात. पण सरांनी त्याच्यावर विश्वास ठेवून जे तुम्ही वापरलं तर खरं तर कंपनीतर्फे तुमचे फार फार आभार आणि धन्यवाद.
नमस्कार नमस्कार.
ठीक आहे.